नमस्कार, आज मी तुम्हाला ताज्या मटारपासून चमचमीत आलू मटर पुलाव बनवून दाखवणार आहेत. तर त्यासाठी इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतले. आता यामध्ये पाणी घालायचे आणि तांदूळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ धुवून झालं की पाणी टाकायचे. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं तांदूळ पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे. तर तांदूळ भिजते तोपर्यंत आपण pulao बनवायला घ्यायचे. कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचे. तर तेल गरम झालं की ते मी काही खडे मसाले घेतले. मसाल्यामध्ये 1 चमचा जिरे, 6 ते 7 काळी मिरी, 4 ते 5 लवंग, 1 चक्रीफूल, 1 दालचिनी, 1 तेजपत्ता आणि 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्या. तर खडे मसाले तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता जिरे छान फुलले की 2 मोठे उभे चिरलेले कांदे घालायचे. कांदा तुम्ही बारीक जरी चिरून टाकला तरी चालेल. त्यानंतर हिरव्या मिरच्या देखील मी अशा उभ्या बारीक चिरून टाकले. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायचे. कांद्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचं. तर कांदा खूप जास्त वेळ परतायचा नाही, फक्त हलकासा मऊ झाला पाहिजे. इथे कांद्याला मी 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवर परतून घेतलाय. कांदा मऊ झाला की 1 वाटी ताजे मटर टाकायचे. इथे मी 2 बटाटे त्याचे साली काढून अशा मोठ्या मोठ्या फोडी कट करून घेतल्या, ते देखील घालायचे. आता मटार आणि बटाटे देखील मिक्स करून परतून घेऊया. इथे बटाटे आणि मटार देखील मी 1 ते 2 मिनिटं परतून घेतले. आता यामध्येच 1 चमचा धने पावडर टाकायचे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. मसाला देखील 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर यामध्येच तुम्हाला आवडत असेल कलरसाठी तर अर्धा चमचा हळद देखील घालू शकता. आता मसाले छान परतून झाले. तांदूळ घालायचे. तर तांदळातील पूर्ण पाणी मी काढून घेतलंय. चवीनुसार मीठ टाकायचंय. आता तांदूळ हे मसाल्याबरोबर मिक्स करून परतून घ्यायचंय. तर दररोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल आणि रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी हलकंसं बनवू वाटत असेल तर अशा वेळी हा मटार pulao तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. चवीलाही खूप छान लागतं. आता इथे मी तांदूळ मसाल्याबरोबर मिक्स करून 3 ते 4 मिनिटं बारीक गॅसवर परतून घेतले. आता पाणी घालायचंय. तर आपण 1 कप तांदूळ घेतले तर 1 कप तांदळासाठी 1.5 कप पाणी टाकायचंय. आणि हाच pulao जर तुम्ही कढईमध्ये बनवत असाल तर 1 कप तांदळासाठी 2 कप पाणी घालायचं. आता पाणी घातलं की व्यवस्थित मिक्स करायचंय. आता छान मिक्स करून झालं की कुकरचं झाकण लावून कुकरच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायचंय. इथे मी कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर थंड झालंय. आता झाकण उघडायचंय. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचे. हलक्या हाताने pulao मिक्स करायचा आहे. तर बघू शकता तांदूळ अजिबात एकमेकांना चिटकलं नाही, अगदी मोकळा मोकळा आपला pulao तयार झालाय.
तर याच्यासोबत तुम्ही पापड, लोणचं वाढू शकता किंवा नुसता असं जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. तर जास्त मेहनत न घेता अगदी झटपट आणि कमी साहित्यात आपला चमचमीत आलू मटार पुलाव तयार झाला आहे. तर या पद्धतीने आलू मटार तुम्ही घरी करून पहा आणि recipe कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानसा recipe सोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.